नमस्कार, मी Kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण भोगीची भाजी कशी बनवायची ती बघणार आहोत. तर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये ही भाजी बनवली जाते. तर इथे आज आपण वाटण तयार करून ही भाजी बनवणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी कोणकोणत्या भाज्या घेतल्या आहेत त्या बघून घेऊया. तर इथे मी ह्या सर्व भाज्या स्वच्छ धुवून कापून घेतलेल्या आहेत. तर इथे बघा, मी घेवडा घेतला आहे, वांगी, फरसबी, मटार, बोरं, हिरवा चणा, वाल, शेवग्याच्या शेंगा, ऊस, गाजर आणि इथे मी बटाटा कापून घेतलेला आहे आणि हा सालीसकट आहे, तर तुम्ही याची साल जरी काढला तरी चालेल. टोमॅटो आणि बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपण वाटणासाठी घेतलेले साहित्य बघूया. तर इथे मी खोबरं घेतले आहे, आलं, कोथिंबीर, कांदा, लसूण आणि तीळ घेतले आहेत. आता आपण हे सर्व वाटणाला घेतलेले साहित्य आहे हे आता आपण चांगले भाजून घेणार आहोत. तर इथे मी पॅन घेतला आहे आणि पॅनमध्ये मी तेल घातले आहे. तेल चांगले गरम झाले. आता त्यामध्ये आपण खोबरं आहे ते भाजून घेऊया. खोबरं हे मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे चांगलं भाजून झालं आहे खोबरं. तर हे मी खोबरं काढून घेते आणि याच तेलामध्ये आपण कांदा भाजून घेणार आहोत. तर मी यामध्ये कांदा घालते. कांदाही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी लसूण घालते आणि आलं घालते आणि तीळ आहे ते घालते आणि हे आपण चांगले परत भाजून घेणार आहोत 2 ते 3 मिनिट. तुम्ही तीळ आहेत हे असेच भाजलात तरी चालेल. हे मी तेलावरती भाजून घेतले आहेत. तर कांदा इथे चांगला भाजला. आता त्यामध्ये मी कोथिंबीर घालते आणि ती मी 1 मिनिटभर अशीच परतून घेते, म्हणजे कोथिंबीरचा पण कच्चटपणा असेल तोही निघून जातो. तर इथे आता हे व्यवस्थित असे भाजून झाले आहे. आता आपण हे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि वाटण तयार करून घेऊया. तर इथे हे थंड झालं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व वाटणाचे साहित्य आहे ते मी घालते आणि हे मी मिक्सरला वाटून घेते. तर इथे हे बघा, हे मी चांगले वाटून घेतले आहे. आता आपण भाजी फोडणीला घालूया. तर एका कढईमध्ये मी तेल घातले आहे आणि तेल चांगले गरम झाले. आता यामध्ये मी कांदा घालते आणि कांदा आहे हा मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आता कांदाही चांगला भाजला आहे. आता यामध्ये आता आपण टोमॅटो घालणार आहोत. तर मी टोमॅटो घालते आणि टोमॅटोही चांगला तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे.
तर इथे टोमॅटोही चांगला तेलावरती फ्राय झाला आहे. तर आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर मी सुरुवातीला लाल तिखट घालते, हळद, गरम मसाला आणि धना जिरा पावडर. आणि हे सर्व मसाले आपण तेलावरती फ्राय करून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण वाटण केले आहे ते घालणार आहोत. तर मी यामध्ये वाटण घालते आणि हे आपण चांगले तेलावरती फ्राय करून घेणार आहोत. तर मी हे चमच्याने चांगले मिक्स करून घेते. तर इथे हे सर्व चांगले असे मसाले मिक्स झाले आहेत. आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि 5 मिनटं चांगले वाफून घेणार आहोत हे मसाले. तर मी हे बघा इथे 5 मिनटं झालेत आणि ग्रेव्हीला तेलही चांगले सुटले. आणि आता यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. तर मी सुरुवातीला यामध्ये फरसबी घालते, घेवडा घालते. तुमच्याकडे भाज्या ज्या असतील त्या तुम्ही या भाजीमध्ये घालत जा. शेवग्याच्या शेंगा, वाल, हिरवा चणा, बोरं इथे मी कापून घेतली आहेत. तर तुम्ही कापूनच घ्या बोरं, कारण आतमध्ये कीड वगैरे असेल म्हणून कापून घ्या बोरं. मटार आणि गाजर आणि ऊस, बटाटा, वांगी. आता आपण ह्या सर्व भाज्या आहेत ह्या चांगल्या मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे, कारण गरम पाणी घातल्याने कलरही चांगला टिकून राहतो भाजीचा आणि भाजी चांगली शिजली जाते. तर यामध्ये मी गरम पाणी घालते आता आणि इथे चांगले मिक्स करून घेते ही भाजी. जेवढी तुम्हाला पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्या हिशोबात तुम्ही पाणी घाला. आणि इथे चांगली मिक्स करून घेते मी. तर हे बघा किती छान असा कलर पण आला आहे भाजीला. आणि आता चवीनुसार मीठ घालूया आणि ही भाजी परत चांगली मिक्स करून घेऊया. आणि यावरती झाकण ठेवून ही भाजी आपण 15 ते 20 मिनटं चांगली शिजवून घेणार आहोत. तर इथे मी 10 मिनिटांनी ही भाजी चेक करते. अशी मध्ये अधे ही भाजी चमच्याने फिरवत राहा, नाहीतर भाजी खाली लागली जाईल. आणि परत आपण झाकण ठेवून ही भाजी 15 ते 20 मिनटं परत शिजवून घेणार आहोत. तर आता आपण चेक करूया ही भाजी झाली का. तर हे बघा किती भाजी छान अशी झाली आहे. आता परत मी मिक्स करून घेते ही भाजी.
ही बघा किती घट्ट भाजी झाली आहे आणि ही भाजी मी एवढीच ठेवणार आहे घट्ट. आणि भाजी ही चांगली शिजली आहे. आता ही भाजी आपण सर्व करून घेऊया. तर इथे ही भाजी झाली आहे. बघा किती छान भाजी झाली आहे आणि ही भाजी खायलाही खूप चविष्ट लागते. ही भाजी आपण ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी, चपाती याबरोबर आपण खाऊ शकतो. तर या भाजीला तुमच्याकडे कोणत्या नावाने ओळखलं जातं हे तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि चमचमीत आणि झणझणीत अशी ही भोगीची भाजी करा आणि नक्की खा. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.